Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या युतीच्या अधिकृत घोषणेकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. ठाकरे बंधूंनी युतीकडे पहिलं पाऊल टाकलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेची युती झालेली आहे. ही युती बेस्ट कामगार पतपेढीच्या निवडणुकीसाठी झालेली आहे. येत्या अठरा ऑगस्टला बेस्ट कामगार पतपेढीची निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचं एक पॅनल लढणार आहे. ही निवडणूक म्हणजे मुंबईतील महापालिका निवडणुकीची नांदी मानली जाते. शिवसेना प्रणित बेस्ट कामगार सेनेचं बेस्टच्या पतपेढीवर गेल्या नऊ वर्षांपासून सत्ता आहे. बेस्ट पतपेढीमध्ये मराठी कामगारांचा मोठा भरडा आहे आणि त्यामुळे मराठी माणसाचा झेंडा पुन्हा एकदा रोवला जाईल असा विश्वास भारतीय कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
बेस्टमध्ये जी बेस्टची सोसायटी आहे कामगारांची, ही बँक आहे मोठी, एक हजार कोटीचं भागभांडवल असलेली आणि त्याची पंचवार्षिक निवडणूक उद्या अठरा तारीखला येऊ घातलेली आहे. आनंदाची गोष्ट ही अशी आहे की बेस्टमधील जे कामगार संघटना आहेत त्याच्यामध्ये बेस्ट कामगार सेना ही उद्धवजी ठाकरेंची संघटना आणि राज ठाकरेंची नवनिर्माण सेना या दोन्ही यांची आज एकत्र निवडणूक लढण्याचं ठरलं. आज आम्ही दोन्ही संघटना एकत्र आलेलो आहेत.
निवडणुका एकत्र लढवाव्या किंवा कसं काय या संदर्भात आमची सुहास सावंत जे बी एस टीचे बी एस टी कामगार सेनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी बोलणी चालू आहेत. बोलणी अंतिम टप्प्यात आहेत, पण अजूनही निर्णय झालेला नाही. आठ तारखेला विड्रॉल आहे, त्याच्या आधी आम्ही सन्मान्य राजसाहेबांच्या कानावर घालून योग्य तो निर्णय त्याच्यावर करू.
तर यावर एकनाथ शिंदे काय म्हणाले ते सुद्धा पाहूयात.
बेस्ट महाव्यवस्थापकला घेऊन, या पदाला घेऊन दोन ठिकाण दोन वेगळे आदेश आले आहेत, एक सामान्य प्रशासनकडून, एक नगर विकास याच्याकडून.
त्यामुळे
काय हे आमने सामने आहेत काय?
तुम्ही आता डायरेक्ट राष्ट्रीय मुद्द्यांवरून अगदी कुठे पोहोचला, ते बी एस टीमध्ये घुसले. इकडे मोठ्या कामावर या.